यवला शहरातील बाजीराव नगर येथे चोरीची घटना समोर आली असून मिळालेल्या माहितीनुसार मनोज जगन गुडेकर यांच्या निवासस्थानी मध्यरात्री सुमारास दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा कुलूप तोडून घरात प्रवेश केला त्यावेळी कुटुंबातील सदस्य वरच्या मजल्यावर झोपलेले होते चोरट्यांनी घरातील तेरा हजार पाचशे रुपये रोख रक्कम लंपास केली या परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटना वाढल्या असून नागरिकांमध्ये भीतीच वातावरण जोशी यांनी पोलीस प्रशासनाकडे रात्रपाळीतील गस्त पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी केली आहे सर्व्हिस गेल्या जवळ दोन हजार बावीस पासून मी इथे बांधकाम करून घराचं इथं काम करून घेतलं खालच्या दोन्ही रूम असताना आम्ही वरतीच येतो व्यवस्थित थोडं फ्रेश वाटतं म्हणून आम्ही वरतीच झोपतो आम्ही घरामध्ये फक्त आहे ना माझी मिसेस मी आणि एक मुलगी आहे मग खाली येतं रोज रात्री येतं साता पाण्याच्या हिशोबाने सगळं आवरून सावरून येतं हे वरती सर्व घेऊन आले जेवणाची याचं खाली व्यवस्थित कुलूप वगैरे लावेलो असताना रात्री आहे ना दोन या तीनच्या आसपास एवढ्या ह्या वेळामध्ये त्यांनी आहे ना कुलपाचा पॉइंडा कापून तोडून मध्ये शिरून त्यांनी ह्याला पुष्कळ आहे तर घरातलं हे सर्व सामान वगैरे तर उचकून पाचकून रुपये पा घेतलं वस्तुकाचं काही नाव त्याच त्यामुळं फक्त मुद्दा माल तर तेरा हजार तीनशे रुपये होते माझे तेवढेच घेऊन गेले बस